नमस्कार, मी ऐश्वर्या चुनडे कृषिप्रधान टीव्हीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया आजचं बातमीपत्र. शेतकऱ्यांसाठी ऊस दरबारात लढा उभारणार असल्याचे वक्तव्य शिरोड विकास आघाडीचे अध्यक्ष दिलीपराव माने पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगली येथे केले. पाहूया सविस्तर वृत्त.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी ऊस बिलासाठी गेल्या 10 वर्षापासून आंदोलन करत आहे. आंदोलनाच्या भरोश्यावर ते खासदार झाले आणि सत्तेमध्ये गेले. गेल्या 2 वर्षात एकही आंदोलन त्यांनी केले नसल्यास असे वक्तव्य गोकुळ दूध संघाचे माजी चेअरमन आणि शिरोड विकास आघाडीचे अध्यक्ष दिलीपराव माने पाटील यांनी सांगलीमध्ये प्रचारमाध्यमांशी बोलताना केले.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काल पालकमंत्री खासदार राजू शेट्टी, कारखान्याचे चेअरमन, MD यांची जी काल बैठक झाली आणि त्यामध्ये त्यांनी शेतकऱ्यांच्या ऊस दराच्या संदर्भात जो निर्णय दिला आणि त्यापूर्वी 2 दिवस फक्त चर्चेचं नाटक केलं, सातत्यानं जनतेला दाखवायचं एक आणि करायचं एक, आणि त्यामुळं शेतकऱ्यांचा पूर्ण विश्वासघात केलेला आहे, दिशाभूल केलेली आहे, याने शेतकऱ्यांच्या घरावर दरोडे टाकलेले आहेत. शेतकऱ्याला ते कुठल्याही परिस्थितीत मान्य नाही.
कुठल्या शेतकऱ्याला विश्वासात घेतलं? शेतकऱ्यांशी काय चर्चा केली का यांनी? यांनी चार चौघं बसून ठरवलं म्हणजे झालं का? संघटना म्हणताय तुम्ही, मग तुम्ही बाहेरून संघटनेशी पहिला चर्चा करायला पाहिजे होती. तुम्ही चार भिंतीच्या आत बसून चर्चा केली म्हणजे संपलं काय? तर यात काय काय झालं काय आपल्याला माहित नाही, पण जे काय व्हायला लागले ते शेतकऱ्यांच्या दृष्टीनं, हिताच्या दृष्टीनं चांगलं नाही आहे ते. आणि हे खासदार साहेबांना लोकांनी, शेतकऱ्यांनी वेळीच ओळखावं. ते आपले कधी कैवारी नव्हते, असणार नाहीत, हे लोकांनी लक्षात ठेवावं. शेतकऱ्यांचे नेते राहिलेच नाहीत. आणि कारखानदारांना जे कारखान्याचे सहकारी कारखान्याचे संचालक आहेत, चेअरमन साहेब आहेत, व्हाईस चेअरमन साहेब आहेत, खाजगी कारखान्यांचे आहेत, त्यांनी सुद्धा तुमची आता एवढ्या लवकर या जे काय आता यांच्यासोबत चर्चा करायला लागलेत. अहो हेच खासदार सांगत होते पूर्वी 4000 दर द्या परवडतोय, 70 रुपये लिटर दूध द्या म्हशी परवडतोय, हे सांगत होते. यांनी स्वाभिमानी दूध संघ काढल्यापासून दराच्या विषयात बोलायचं बंद केलं.
Yogesh Chougule, bureau report, Krishipradhan TV, Sangli.
सांगलीच्या सोशल मीडियामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. दोन जन्मजात शत्रू एकमेकांशी लढताना आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहे. पाहूया काय आहे सविस्तर वृत्त.
सांगलीच्या वाडवा परिसरात काळामवाडी गावाच्या मुख्य मार्गावर जवळपास अर्धा तास एक साप व एका मुंगसाचे शत्रुत्वाची लढत सुरू होती. कधी आपल्या विषाने मुंगसाला पराभूत करण्यासाठी सापाचा प्रयत्न असे तर कधी सापाला जमिनीवर आपटून मुंगूस त्याच्यावर चढाई करत असे. दोघांमधील हे वैरत्व लोकांच्या जमावासमोरच चालत होते. हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला असून ही घटना कधी घडली व नेमकी कोणत्या ठिकाणी घडली याचा निश्चित तपशील समजू शकलेला नाही.
खूप वेळेपर्यंत दोघांमध्येही चढाओढ झाल्यानंतर अंतिम निकाल लागू शकला नाही आणि दोन वीर म्हणजे साप व मुंगूस ऊसाच्या शेतात पळून गेले. या लढाईत तसे म्हणायला गेल्यास सरशी मुंगसाचीच झाली. सापाने मुंगसापासून बचाव करण्यासाठी ऊसाच्या शेतात पळ काढला. त्याचा पाठलाग करत मुंगूसही शेतात गेले. तर साप व मुंगसाच्या या लढाईमुळे रस्त्यावरील वाहतूक खूप वेळ खोळंबली होती. Yogesh Chougule, bureau report, Krushipradhan TV, Sangli.
Kitchen गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर। इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी 100% वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, MIDC road, Amravati, Maharashtra.
Dhamangaon कृषी उत्पन्न बाजार समितीला अतिरिक्त मुख्य सचिव सुनील पोरवाल यांनी भेट देऊन शेतमालाच्या ई ट्रेडिंग पद्धतीबद्दल माहिती घेतली.
राज्याचे पणन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव सुनील पोरवाल यांनी धामणगाव रेल्वे येथील कृषी उत्पन्न बाजार समितीस भेट देऊन तेथील सोयाबीन ऑनलाईन खरेदी पद्धतीची पाहणी केली. शेतकऱ्यांसाठी मूलभूत सुविधा वाढवून सध्याच्या ई टेंडरिंगमधील कनेक्टिव्हिटीमधील अडचणी समजून घेतल्या. शेतकऱ्यांना जादा भाव मिळावा, व्यापाऱ्यांनाही एकाच वेळी अनेक कृषी उत्पन्न बाजार समितीमधून शेतमालाची खरेदी व विक्री करता यावी यासाठी मार्गदर्शक सूचना केल्या. जिल्हाधिकारी किरण गीते व सहनिबंधक दाबेराव, प्रभारी उपनिबंधक श्रीमती KP Dhope, उपनिबंधक राऊत, केमचे प्रकल्प अधिकारी गणेश चौधरी, सचिव भिवकर आदी उपस्थित होते.
जितना भी माल आता है त्याची कम्प्युटरवर इनगेट एंट्री होती आहे. ते पहिला डेटा चालू झाला. आता त्यानंतर यांनी सांगितलं मागे जे उडीद आणि मूगची जो ती आवक थोडी कमी होती ते त्याच्या पूर्ण ऑप्शन होत होता. आता सोयाबीनची आवक वाढली आहे तर याची आणि त्यानंतरची बिलिंग आणि आउटगेट जे होणार आहे त्याची एंट्री, ते सगळी एंट्रीमध्ये थोडा आहे स्टेपमध्ये मागे आहे थोडा, पण मला वाटतं ते सुधरेल.
येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जी सध्याची व्यवस्था आहे ती व्यवस्था कायम ठेवून ती ऑनलाईन करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना खरेदी विक्रीचे व्यवहार गतीने होणार आहेत. व्यापाऱ्यांना याचा लाभ होणार आहे. Amar Ghatare, bureau report, Krushipradhan TV, Dhamangaon railway.
स्वातंत्र्याची 70 वर्षे सरली तरीही रस्त्यावरून वाट काढताना गावकऱ्यांना चिखलातून जावे लागते, हे भीषण वास्तव्यच म्हणावे लागेल. पाहूया सविस्तर वृत्त.
बुलढाणा जिल्ह्यातील शेवटच्या टोकावर असलेले वझर आगाव या गावातील ग्रामस्थांना भुमराळा या गावी येण्यासाठी मोठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. भारत स्वतंत्र झाल्यापासून ते आजपर्यंत वझर आगाव ते भुमराळा जाण्यासाठी कुठलाच रस्ता उपलब्ध नव्हता.
जिल्ह्यातील शेवटच्या टोकावर असलेले वझरा गाव या गावाला जाण्यासाठी भुमराळा इथून 3 किलोमीटर पैदल जावं लागते. वझरा गाव येथील लोकांना MSCB, state bank, शाळा, महाविद्यालय हे बीबी साईडला असल्यामुळे या लोकांना नेहमीच वझरवरून भुमराळा ये जा करावे लागते. चारचाकी वाहन तर जातच नाही, इथे बैलगाडीचा सुद्धा वापर केला जात आहे. स्थानिक ग्रामस्थांची अशी मागणी आहे की आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, सर्व पक्षातील नेते मंडळींनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
दळणवळणाचा रस्ता शेतीसाठी, आरोग्यासाठी, सगळ्या सुविधेसाठी, शाळेच्या मुलांसाठी आवश्यक आहे. त्यासाठी लोकप्रतिनिधी आणि शासकीय स्तरावरून यासाठी प्रयत्न होणं आवश्यक.
तारेवरची कसरत चालू आहे या रस्त्याने जाण्या येण्याकरता. इथे डबल सीट गाडीही चालू शकत नाही आणि सिंगलही चालवताना तारेवरची कसरत करणं पडते. ह्या रस्त्याने जाणं म्हणजे आमच्या जीवाशी खेळल्यासारखंच आहे.
प्रत्येक नागरिकाला या नाहक त्रास सहन करावा लागत असल्याचं परिसरातील नागरिकांकडून बोलले जात आहे. गजानन काडुसे व देवानंद सानपसह ब्युरो रिपोर्ट, कृषिप्रधान टिव्ही, बुलढाणा.
आईवडील म्हणजे देवाचे दुसरे रूप. आईवडिलांचे छत्र हरवले तर लेकरांचे हाल मात्र न पाहणारे होतात. बुलढाणा जिल्ह्यातील तीन चिमुकल्यांची व्यथाही पाहूया.
बुलढाणा जिल्ह्यातील भुमराळा येथील दोन मुली व एक मुलगा अशा तीन बहिणी भावंडाच्या डोक्यावरील आई वडिलांचे छत्र हरवल्याने तीनही भावंडे अनाथ झाले आहेत. वयोवृद्ध आजी आजोबांच्या आधाराने जगण्याचा संघर्ष ही भावंडे करत आहेत. भुमराळा येथील कृषिप्रधान टीव्हीचे रिपोर्टर आणि सामाजिक कार्यकर्ते देवानंद सानप यांनी मदतीचे आवाहन केले. त्या आव्हानाला प्रतिसाद देत लोणार येथील तहसीलदार सुरेश कव्हळे यांनी एक महिना अगोदर भुमराळा या गावी अनाथ मुलांची भेट घेऊन त्यांना शासनाच्या वतीने निराधार योजनेचा लाभ मिळवून दिला. आज तहसीलदार सुरेश कवळे यांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी संतोष जाधव, तलाठी जगन बारबुदे व तलाठी राजेश भाकडे यांनी भुमराळा या गावी येऊन घरगुती साहित्य व किराणा साहित्य देऊन दिवाळी साजरी केली. तहसीलदार सुरेश कवळे यांनी अनाथ मुलांसोबत दिवाळी साजरी केली. खूप समाधान वाटले असे तहसीलदार सुरेश कवळे यांनी आपल्या भावना कृषिप्रधान टीव्ही समोर व्यक्त केल्या.
मी तर माझी दिवाळी या ठिकाणी आज आनंदाने साजरी करत आहे, परंतु कुणीतरी आपल्या तालुक्यामध्ये उपाशी आहे किंवा त्यांच्याकडे दिवाळी साजरी करण्यासाठी कोणी नाही आहे, असं एक परिवार उपाशी असताना मी माझी दिवाळी कशी आनंदात साजरी करणार आणि ती मला कशी लागेल मला ते, तर ते शक्य नाही आहे. म्हणून तहसीलदार कवळे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये तहसीलचे सगळे कर्मचारी, तलाठी यांनी काही कुटुंबाशी सिलेक्ट केली की त्यांच्या घरी जाऊन आपण हे किराण्याचं सामान, गोडधोड आपण घेऊन जाऊ आणि त्यांचीही दिवाळी ही आज आनंदामध्ये जाईल आणि त्यासोबतच मग आपणही आनंद तो व्यक्त करू, तो आपण छान आपण ते साजरी करू शकू. कारण की एक जण उपाशी राहून ह्या एक जण आनंदी आहे असं शक्य होत नाही. त्यामुळं हा जो एक संकल्प आहे हा दोनाचे चार हात होणार आहे आणि इथून पुढे पुढच्या वर्षी आम्ही जवळजवळ 101 कुटुंबांना त्यांच्या घरी ही दिवाळी त्यांच्यासोबत साजरी करण्याचा संकल्प या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि अनेक हात तहसीलदार साहेबांच्या सोबत या तालुक्यातून, लोणार तालुक्यातून जुडले जात आहेत, याचा एक आनंद या ठिकाणी आज या ठिकाणी वाटत आहे.
तालुक्यातील बीबी या गावच्या सरपंच छाया बडगिया यांनी सुद्धा या तीनही अनाथ मुलांना कपडे व घरगुती साहित्य देऊन त्यांच्यासोबत दिवाळी साजरी केली.
आपण तर प्रत्येक वेळेस चांगलीच दिवाळी साजरी करतो, पण प्रत्येक गरजूंनी पण आणि गरिबांनी पण सर्वांनीच आनंदात दिवाळी साजरी करायला पाहिजे असं वाटतं.
Devanand Sanap, bureau report, Krishipradhan TV, Lonar.
आता आपण पाहू शकता आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. त्यासाठी लॉग इन करा आमची वेबसाईट www.krushipradhan.tv आणि पहा आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडींसह, तोपर्यंत नमस्कार.